जत जि.सांगली येथे शेतजमिनीच्या वादातून माळी मळ्यात एकावर हल्ला, जत पोलिसात नोंद. जत शहरापासून जवळच असलेल्या माळी मळ्यात शेतजमिनीच्या वादातून दोघा चुलत भावांनी एकमेकावर हल्ला केला असून या हल्ल्यात काशीराम मल्लाप्पा माळी वय वर्षे 54 हे गंभीर जखमी झाले असून त्यांना सांगली येथील शासकीय दवाखान्यामध्ये पाठवून दिले आहे. बुधवारी दुपारी विजापूर गुहागर महामार्गालगत एका हॉटेलसमोर ही घटना घडली. हल्ला केलेले दत्तात्रय रेवाप्पा माळी वय वर्षे 40 व अमोल उर्फ मारुती भुजंगा माळी वय वर्षे 32, दोघे राहणार माळीमळा जत यांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. काशीराम मल्लाप्पा माळी, दत्तात्रय रेवाप्पा माळी, अमोल उर्फ मारुती भुजंगा माळी हे तिघे सख्खे चुलत भाऊ आहेत. त्यांच्यात शेतजमिनीच्या हिस्स्यावरून वाद सुरू आहे. काशीराम हे एका हॉटेलसमोर बसले होते. संशयितांनी कोयत्याने त्यांच्यावर हल्ला चढवला. काशीराम यांना जत ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना सांगली येथे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.